कळवण प्रकल्पातील जवळपास सर्वच शासकीय आश्रमशाळेतील सोलर बंद. कडाक्याच्या थंडीत विद्यार्थ्यांना करावी लागते थंड पाण्यात आंघोळ. आदिवासी विकास विभाग संचलित शासकीय आश्रमशाळांमध्ये विद्यार्थ्यांना आंघोळीसाठी गरम पाणी मिळावे या उद्देशाने कळवण प्रकल्पातील शासकीय आश्रमशाळांमध्ये दहा वर्षापासून बसवण्यात आलेल्या सोलर वॉटर हीटर संचाची दुरावस्था झाली आहे. कडाक्याच्या थंडीतही विद्यार्थ्यांना थंड पाण्यानेच आंघोळ करावी लागत आहे. मागील दहा वर्षापासून सोलर वॉटर हीटरची दुरुस्ती न झाल्यामुळे हा प्रकार घडत आहे, परंतु त्यांच्याकडे संबंधित अधिकारी दुर्लक्ष करीत आहे. आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांना गरम पाणी आंघोळीसाठी उपलब्ध व्हावे यासाठी कळवण प्रकल्पांतर्गत येणाऱ्या एकोणचाळीस आश्रमशाळेत सोलर वॉटर सिस्टीम बसवली होती. मात्र काही ठिकाणी सोलरच्या काचाच्या नळ्या तुटलेल्या तर काही ठिकाणी सोलर सिस्टीम लोखंडात पडलेल्या अवस्थेत आहेत. तालुक्यातील पळसण, बुबळी, आंबूपाडा, बेडसे, मानी आश्रमशाळांना प्रत्यक्ष भेट दिली असता ही परिस्थिती दिसली. काही आश्रमशाळेतील शौचालयाची दुरावस्था झाली आहे, तर बहुतेक आश्रमशाळेत शौचालयाला पाणी येत नसल्याने उघड्यावर शौचास जावं लागत आहे. काही आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांना मटणऐवजी चिकन दिले जाते. बिल पास करताना मटणाच्या दराने बिल पास केले जाते. फक्त आश्रमशाळेतील फलकांवर नोंद केली जाते. आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांना याची सर्व माहिती असते, परंतु विद्यार्थ्यांनी विचारणा केली असता त्यांना त्रास दिला जातो. यामुळे तेरी भी चूप मेरी भी चूप असा प्रकार आश्रमशाळेत सर्रास चालू आहे. आश्रमशाळेतील मुलामुलींना झोपण्यासाठी पुरेसे बेड नसल्याने जमिनीवर झोपावे लागत आहे. ज्या दिवशी विभागाचे अधिकारी भेट देणार त्या दिवशी साफसफाई केली जाते. विद्यार्थ्यांनी तक्रार करू नये म्हणून विद्यार्थ्यांना कर्मचारी तंबी देऊन ठेवतात. सुरगाणा तालुक्यातील आदिवासी बहुल भाग असून भागातील नागरिकांची परिस्थिती हलाखीची असल्याने नागरिक मुलांना शिक्षणासाठी आश्रमशाळेत पाठवतात, परंतु या ठिकाणी सोयीसुविधांची वणवा असल्याने विद्यार्थ्यांना त्रास सहन करावा लागतो. आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांचे कपडे धुण्यासाठी आदिवासी विकास विभागाने लाखो रुपयाचे खर्च करून वॉशिंग मशीन दिली आहेत, परंतु दोन वर्षापासून फक्त शोभेची वस्तू बनले आहेत.
Bureau report, Kalwan.
अनेक आश्रमशाळेत बिल निघूनही वॉशिंग मशीन पोहोचलेले नाही. यामुळे विद्यार्थ्यांना स्वतःचे कपडे स्वतःच धुवावे लागत आहेत. या गोष्टीकडे संबंधित अधिकारी का लक्ष देत नाही हा प्रश्न गंभीर आहे. आश्रमशाळेतील कर्मचाऱ्यांना विद्यार्थ्यांच्या सोयीबद्दल चौकशी केली असता उडाउडीची उत्तरे दिले जातात. शासनाच्या नियमानुसार विद्यार्थ्यांना पोषण आहारामध्ये अंडे दिले जाते. शासनाच्या दर पत्रिकेत फसवणूक करून ठेकेदार तीन रुपये दराने अंडे पुरवणार असा उल्लेख केला जातो. आजच्या स्थितीत एका अंड्याची किंमत बाजारामध्ये सात रुपये असून संबंधित ठेकेदार हा कोणत्या प्रकारचे अंडे पुरवत असेल हे लक्षात येते. कळवण प्रकल्प अंतर्गत येणाऱ्या सर्व आश्रमशाळेतील अनेक वस्तू पुरवठा करण्याचे ठेकेदार हे एकाच ठेकेदाराला दिले असून संबंधित ठेकेदार हा स्थानिक ठेकेदाराला कमिशन घेऊन वस्तूचा पुरवठा होत आहे. त्यामुळे आश्रमशाळेतील ठेक्यांना ग्रहण लागले आहे. यामुळे तालुक्यातील सुरगाणा तालुक्यात आंधळं दळतंय आणि कुत्रं पीठ खातंय असा प्रकार सर्रास सुरू आहे. आश्रमशाळेतील सोलर वॉटर हीटर नादुरुस्त असल्याने आंघोळीसाठी गरम पाणी उपलब्ध नसल्याने दुपारी बादलीमध्ये थंड पाणी घेऊन आंघोळी करावी लागत आहे, अशी माहिती विद्यार्थ्यांनी नाव न सांगण्याच्या अटीवर सांगितले आहे. परंतु कळवण प्रकल्पांतर्गत येणाऱ्या आश्रमशाळेतील सोलर वॉटर सिस्टीम बंद आहे की सुरू आहे याबाबत मी शिष्टमंडळ पाठवून चौकशी करतो, तसेच यामध्ये जे कर्मचारी दोषी आढळतील त्यांच्यावर कडक कारवाई करतो, असे कळवणचे प्रकल्प अधिकारी अकुनुरी नरेश यांनी सांगितले आहे. परंतु आदिवासी विद्यार्थ्यांचा वनवा थांबेल का हे देखील बघणे महत्त्वाचे ठरणार आहे. Girna varta न्यूजसाठी संपादक गणेश पवार, कळवण.